श्रीक्षेत्र माहूर येथे नारळी पौर्णिमेनिमित्त भक्तिभावात संपन्न श्री दत्त शिखर माहूर संस्थांचे महंत परमपूज्य श्री महाराज यांच्या अध्यक्षतेखाली अखंड दत्तनाम सप्ताह आणि पंचकोशी परिक्रमा यात्रेचे आयोजन दिनांक आठ ऑगस्ट रोजी अंदाजे चार ते पाच लाख भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली दुपारी चार वाजता दत्त शिखर मंदिरातून यात्रेला प्रारंभ करण्यात आला विशेषतः गत दोन ते तीन वर्ष आधी मारळी पौर्णिमेपेक्षा यावर्षी भाविकांची उपस्थिती पाहायला मिळाली दत्त शिखर येथील मुख्य पुजारी वासुदेव महाराज चिंतन महाराज ऋषिकेश जोशी रवी जोशी तसेच दत्त शिखर येथील सर्व संत संस्थानातील असंख्य कर्मचारी व स्वयंसेवक यांनी यात्रेच्या यशस्वी आयोजनात महत्वाची भूमिका बजावली परिक्रमा यात्रा यशस्वी करण्यासाठी परिवहन विभाग पोलीस यंत्रणा वन विभाग आरोग्य विभाग नगरपंचायतचे अधिकारी तथा कर्मचारी यांनी जीवापाड परिश्रम घेऊन कुठलेही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता परिश्रम घेतले आणि यात्रा यशस्वी करून दाखवली Não, não.